जेव्हा भाऊ आणि वहिनींनी माहेरी आलेल्या बहिणीवर चोरीचा आरोप करून तिला घराबाहेर हाकलले, तेव्हा बहिणीने असं काही केलं की सोनम मेरठमध्ये तिच्या सासरच्या घरी तिच्या सासू सासरे, पती आणि मुलांसह राहते. तिच्या या छोट्याशा जगात ती खूप आनंदी होती. जेव्हा कधी तिला तिच्या माहेरच्या घराची आठवण व्हायची तेव्हा तिला खूप वाईट वाटायचं, कारण सोनम सोबत तिच्या माहेरच्या घरात असंच काहीसं घडलं होतं, ज्यामुळे ती आता तिच्या माहेरी जात नव्हती. सोनमच्या माहेरच्या कुटुंबात तिचे आई वडील, दोन भाऊ, वहिनी आणि त्यांची मुलं होती. ती तिच्या भावांमध्ये सर्वात लहान होती. एके दिवशी सोनम बसून तिच्या बालपणीच्या गोष्टी आठवू लागली. पूर्ण दिवस आजींच्या खोडसाळ बोलण्याने आम्ही तिघेही मस्तीखोर भावंड आणि आईने दाखवलेला खोटा राग यामुळे संपूर्ण घर भरल्यासारखं वाटायचं. आणि बाबा मात्र नेहमी शांत राहायचे. बाबा एका कंपनीत छोटीशी आणि साधी नोकरी करून घर कसं चालवायचं याचा विचार करत बसायचे. कळत नाही की आई बाबा गप्प राहून सुद्धा एकमेकांना कसे समजून घेत होते. आम्ही जर कधी एखादी गोष्ट मागितली आणि ती वस्तू आणण्यासाठी वडिलांकडे पैसे नसायचे, तेव्हा ते आईकडे असहाय्य नजरेने पाहायचे आणि आई आम्हाला न रागवता तिच्या बोलण्यात गुंतवून गोष्ट फिरवायची. वडिलांची कंपनी घरापासून वीस किलोमीटर अंतरावर असूनही ते सायकलने प्रवास करत होते, जेणेकरून ते बसचे भाडे वाचवू शकतील आणि परत येताना आपल्या मुलांसाठी खाण्यापिण्याचे सामान आणू शकतील. कधी मिठाई तर कधी समोसे खाऊ घालून ते आपल्या मुलांना खुश करायचे. मोठा भाऊ मोहित आणि मधला भाऊ रोहित हे तेव्हा जास्त पैसे कमवत नव्हते आणि तिसरे मी सोनम. आई वडिलांना सगळ्या अपेक्षा मोठा भाऊ मोहितकडूनच होत्या, त्यामुळे त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हायच्या. त्याला महागडे कोचिंग आणि येण्या जाण्यासाठी पैसे मिळत गेले आणि मोहितने सुद्धा आईबाबांच्या इच्छेचे पालन केले. दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन एम बी एमध्ये टॉप आला. ही गोष्ट वेगळी होती की जसजसा तो पुढे जात राहिला तसतसे आईचे दागिने उतरत गेले. आई आता कानात, गळ्यात आणि हातात खोटे दागिने घालू लागली. फक्त सोन्याची नाकाची नाथ तेवढीच मात्र राहिली होती. आता भावांचा जणू काही या गोष्टींशी काही संबंध नव्हता. पण जेव्हा मी आईला विचारायचे की तुझे दागिने कुठे गेले, तेव्हा आई खोटं हास्य चेहऱ्यावर ठेवून सांगायची की ते खूप जड वाटत होते म्हणून मी ते लॉकरमध्ये सुरक्षित ठेवलेले आहे. आणि मग ती हसून म्हणायची, अरे मलाही फॅशन करण्याची अधिकार आहे. मलाही त्यावेळेस आईचे म्हणणे पटायचे. मोहित दादा आता दिल्लीत एका कंपनीत काम करू लागला होता. त्या दिवशी आई वडील आणि घरातील सर्वजण खूप आनंदात होते. बाबांनी आनंदाने सगळ्यांना मिठाई वाटली. आज बाबांच्या चेहऱ्यावर एकही चिंताग्रस्त रेष दिसत नव्हती.
त्यांच्या चेहऱ्यावर एक निवांत हास्य होते, जणू आता त्यांच्या खांद्यावर असलेली जबाबदारी काही प्रमाणात कमी होईल. मोहितसाठी नवीन कपडे, बूट आणि इतर आवश्यक वस्तूंच्या खर्चासाठी वडिलांनीच पैसे दिले आणि मोहित तिकीट काढून दिल्लीला निघून गेला. आता आईबाबांनी चांगल्या दिवसांची स्वप्ने साकारायला सुरुवात केली होती. सोनम जेव्हा रात्री पाणी प्यायला गेली तेव्हा तिने आईबाबांचे बोलणे ऐकले आणि तिचे डोळे भरून आले. बाबा आईला म्हणत होते की मोहितने पैसे पाठवल्यावर एक वॉशिंग मशीन घेईल. तुझा आता वय झालं आहे, कंबरही सारखी खूप दुखते, तरी तू खाली जमिनीवर बसून कपडे धुतेस. त्यावर आईबाबांना म्हणाली, अहो नाही, माझं सोडा, सर्वप्रथम आपण बाहेरच्या लोकांकडून घेतलेले कर्ज फेडूया. तुमच्या डोळ्यांची तपासणी करून एक चष्मा बनवून घेऊया. मला माहिती आहे की तुमची दृष्टी खूपच कमकुवत झाली आहे. सोनम पाणी न पिताच परत आली. जेव्हा मोहितला पहिला पगार मिळाला तेव्हा त्याने वडिलांच्या खात्यावर फक्त पाच हजार रुपये पाठवले, कारण त्याला आपल्या ऑफिसच्या लोकांसाठी पार्टी द्यायची होती. शिवाय त्याच्या ऑफिसनुसार आधी त्याला ब्रँडेड कपडे आणि मोबाईल घ्यायचा होता. दुसऱ्या चांगल्या फ्लॅटमध्ये शिफ्ट व्हायचं होतं. तिसरं म्हणजे त्याला ॲपलचा फोन आणि नंतर लॅपटॉपही घ्यायचा होता. शेवटी तो एका मोठ्या कंपनीचा कॅशियरच्या पदावर होता. रोहित भाऊ पदवीच्या शेवटच्या वर्षाला होता. सोनम बारावीत होती. दोन वर्षात बाबा रिटायर होणार होते. त्यांना माझ्या अभ्यासासोबतच माझ्या लग्नाचीही काळजी होती. त्यांनी त्यांच्या समस्यांचे निवारण मोहितला समजायला हवे होते, पण तसं झालं नाही. व इतर महिन्याला कधी दोन हजार तर कधी चार हजार रुपये पाठवायचा आणि त्याच्या समस्या सांगून तो घरच्या जबाबदाऱ्या टाळायचा. मोहितला त्याच्या कंपनीच्या बॉसच्या मुलीसोबत प्रेम झालं आणि त्यांनी प्रेमविवाह करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या बॉसला काहीही आक्षेप न होता शेवटी इतका हुशार आणि समजदार जावई मिळाला होता. त्यांचे लग्न दिल्लीत पार पडले. भावाने घरातील सर्व सदस्यांसाठी दिल्लीचे तिकीट आणि चांगले कपडे घालण्याची व्यवस्था केली होती. देखावा करत वहिनी आणि तिचे वडील आम्हाला भेटले, पण आम्ही त्यांच्या मागेच राहिलो. आईला आनंद झाला होता आपला मुलगा मोहित याचं लग्न होताना पाहून. वडिलांनाही खूप आनंद झाला. लग्न छान झालं होतं. मोहित आणि प्रिया वहिनी चार वर्षांसाठी अमेरिकेला बिझनेससाठी निघून गेले होते, पण आता तोही घरी परतला आहे. रोहितने उदास बापाच्या खांद्यावर हात ठेवला, जणू काही त्यांना सांगत होता की काळजी करू नका, मी आहे ना. आता रोहित कॉलेजसोबतच पार्ट टाईम कंपनीत जॉब करू लागला. त्यांच्या घराची परिस्थिती पाहून वडिलांनी आईकडे आपली नाराजी व्यक्त केली आणि प्रत्येक वेळेप्रमाणे आईने त्यांना सांभाळून घेतली. वडिलांची नोकरी गेल्यानंतर रोहित त्यांच्या कंपनीचा मॅनेजर झाला होता. सोनमचे लग्न रोहितचा मित्र सुमितसोबत झाले होते. तेव्हा सुमित नुकताच रेल्वेमध्ये भरती झाला होता.
आणि आज त्याला स्वतःच्या मेहनतीमुळे प्रमोशन मिळाले. रोहितच्या लग्नाला प्रिया वहिनी आली नव्हती. त्यावेळी प्रिया आई होणार होती. मोहितला लग्नाला उपस्थित राहण्यास भाग पडले. आई तिच्या मोठ्या सून सुप्रियाचे पाय आपल्या घराला कधी लागतील हा विचार करत करत आणि तिची वाट पाहत पाहत देवाघरी निघून गेली. रोहितची बायको स्वभावाने अतिशय चांगली होती, अगदी आईच्या सावलीप्रमाणे. जेव्हा सुमितची आग्राहून मेरठला बदली झाली तेव्हा मी माझे सर्व दागिने माझ्या आईच्या लॉकरमध्ये ठेवले होते, जेणेकरून मी शहरात लवकर येईल तेव्हा ते दागिने माझ्यासोबत घेऊन जाऊ शकेल. तेव्हा आईने माझे दागिने तिच्या लॉकरमध्ये अगदी सुरक्षित ठेवले आणि लॉकरची चावी वडिलांना दिली. लहान वहिनी दीपा आणि रोहितदादा यांनाही हे माहिती होतं. मी मुंबईत स्थायी होऊन बरेच महिने लोटली, पण दागिन्यांची कधीच गरज भासली नाही, म्हणून ते दागिने आणण्यासाठी मी कधीच माहेरी गेले नव्हते. अचानक एके दिवशी आई आम्हाला सर्वांना सोडून या जगातून निघून गेली. तेव्हा मोठी वहिनी प्रिया पहिल्यांदाच घरात आली. पंधरा दिवसांच्या शांती हवनानंतर वडिलांनी मला बोलवली आणि लॉकरची चावी दिली आणि म्हणाले, बेटा सोनम, तुझं सामान घेऊन जा. मी बाबांकडून चाव्या घेतल्या. दुसऱ्या दिवशी सगळ्यांना जायचं होतं. कपडे पॅक करत असताना माझ्या लक्षात आले की बाबांनी मला चावी दिली होती. तेव्हा मी आईच्या खोलीत जाऊन लॉकर उघडू लागले. तेव्हा प्रिया वहिनी तिथे येऊन पोहोचल्या आणि ती अतिशय कडक आवाजात म्हणाली, आईला जाऊन चार दिवस झाले नाहीत आणि हात चालवायला सुरुवातही केली की कुठे काही तुमच्या हाताला लागते का म्हणून. मी तुम्हाला सासूबाईंचे सर्व दागिने हडप करू देणार नाही. सगळ्यांना समान वाटा, समजलं तुम्हाला? प्रिया वहिनीचे असे शब्द ऐकून सोनम स्तब्ध झाली आणि म्हणाली की नाही प्रिया वहिनी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. हे दागिने माझे आहेत. मी माझ्या आईला सुरक्षित ठेवण्यासाठी दिले होते. प्रिया वहिनी मोठ्याने ओरडली आणि म्हणाली की निर्लज्जपणाची हद्द असते. चोरी पकडली गेली तर खोटं बोलायलाही सुरुवात केली. एक तर चोरी केली आणि वर उत्तर पण देत आहात. मला शिकवू नका. तुमच्यासारख्या छोट्या लोकांच्या विचारसरणीबद्दल मला सर्व काही माहिती आहे. प्रिया वहिनीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून सर्वजण खोलीत आले होते. अहो बघा तुमची लाडकी बहीण कशी वडिलांना फूस लावून सासूबाईंचे सगळे दागिने काढून घेऊन जात आहे. तेव्हा लहान वहिनी मध्येच म्हणाल्या की अहो नाही जाऊ बाई, हे तर ताईंचेच दागिने आहेत. जेव्हा त्या मुंबईला गेल्या होत्या तेव्हा त्यांनीच आईला सांभाळून ठेवण्यासाठी दिले होते. सासूबाईंकडे तर फक्त नाकाची नथ होती, जी बाबांनी काढून दिली नाही.
अहो जाऊबाई, मला माहिती आहे तुम्ही सुद्धा यांचीच बाजू घ्याल. थोडाफार हिस्सा तुम्हालाही मिळेल ना त्यातूनच. तुमच्या दोघांचीही मिलीभगत आहे. तेव्हा सोनम खूप मोठ्याने ओरडली आणि म्हणाली की बस वहिनी, मी आणखीन एकही शब्द ऐकून घेणार नाही. तुम्ही तुमची हद्द पार करत आहात. तुम्ही लहान वहिनीच्या पायाची धूळसुद्धा नाही. तुम्हाला काय माहिती आहे त्यांच्याबद्दल? त्यांनी आम्हाला अगदी आईसारखं सांभाळलं आहे. हा सगळा प्रकार पाहून आता मोठा भाऊ मोहितची ओरडण्याची पाळी होती. सोनम, तुला मोठ्यांशी कसं बोलावं, कसं वागावं याचं भान आहे की नाही? चोरी करताना पकडली गेलीस तर खोटे बोलून स्वतःला स्वतःला वाचवत आहेस? आता हे सर्व माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेले होते. मी पण ऐकून घ्यायला मुल लहान मुलगी नव्हते. मी मोहितचा धैर्याने सामना केला. सोनमचा नवरा सुमित आणि तिचे मुलं तिच्या समोरच उभी होती. त्यांच्यासमोर आईवडिलांच्या घरी तिचा असा अपमान झालेला पाहून तिलाही राग अनावर झाला होता. ती मोहितला म्हणाली, दादा, तू तर मध्ये काहीच ना बोललेलं बरं. आई आणि वडिलांनी त्यांच्या दोन्ही मुलांचे भविष्य तुझ्यावर सोडले होते. आई तुझ्या शिक्षणासाठी एक एक पैसा खर्च करत राहिली आणि बाबाही कर्जबाजारी झाले आणि तू इतका स्वार्थी झालास की तुला फक्त तुझ्या स्वतःचा आनंद दिसू लागला. तुला कधीच आईवडिलांचं दुःख दिसलं नाही आणि त्यांना बघूनही त्यांच्याकडे पाठ फिरवली. धिक्कार आहे मला तुझ्यासारख्या मुलावर. अरे आमच्यासाठी नसतं केलं रे, पण निदान त्यांनी तुला जन्म दिला, त्यांच्यासाठी तर केलं असतास. देव सर्व काही पाहत असतो हे विसरू नकोस. त्याच्या काठीचा आवाज होत नाही. तुलाही एक मुलगा आहे हे विसरू नकोस. देव न करो की सोनम पुढे काही बोलायच्या आतच सोनमच्या गालावर म्हणजेच माझ्या गालावर मोहितने थप्पड मारली होती. दुसरीही मारणारच होता की सुमितने मोहितचा हात धरला. खूप झालं मोहित भाऊ, खूप सहन केलं. आता मी माझ्या बायकोविरुद्ध एकही शब्द ऐकून घेणार नाही. नाहीतर मी विसरून जाईल की तू माझ्या पत्नीचा मोठा भाऊ आहेस. असं बोलताच मोहितने सुमितची कॉलर पकडली. सोनमला तिच्या पतीचा अपमान सहन झाला नाही. तिने मोहितला जोरात ढकलले. बाबा लांब उभा राहून सर्व काही पाहत होते, पण ते पूर्णपणे गप्प होते. त्यांचे मौन पाहून मी थक्क झाले होते. धाकटा भाऊ रोहित बाहेर गेला होता. बरं झालं, नाही तर भाऊ भाऊ शत्रू झाले असते. सोनमने रागातच लॉकर बंद केले आणि चावी बाबांच्या पायाजवळ फेकली आणि जोरात ओरडली की नकोय मला काही, तुम्ही दोघीही सगळं वाटून घ्या. आजपासून मी सगळे नातेसंबंध तोडत आहे. आजच्या नंतर मी इथे पुन्हा कधीच येणार नाही. आजपासून माझं माहेरचं घर माझ्यासाठी संपले. असं बोलून मी माझ्या पती आणि मुलांसह माझ्या सासरी परत आली.
धाकट्या वहिनीने थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी थांबली नाही. त्या गोष्टीला आता दहा वर्ष झाली होती. वडिलांना शुद्ध आल्यावर धाकट्या वहिनीने त्यांना सांगितले असावे. तेव्हा त्यांनी अनेकदा सोनमशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण सोनम त्यांच्याशी कधी बोललीच नाही. कारण तिला स्वतःचा आणि तिच्या नवऱ्याचा सुमितचा अपमान आठवतो आणि तिचं मन द्वेषाने भरून जाते. छोटा भाऊ रोहित आणि वहिनीला मला म्हणजेच सोनमला भेटायचं होतं, पण मी नाही भेटले. आणि आज अचानक वहिनीचा फोन आला, तोही नकळत मी उचलला. पप्पांची तब्येत खूप खराब आहे हे ऐकून सोनम आज खूप वर्षांनी तिच्या माहेरी जाणार होती. मुंबईहून ट्रेनने घरी यायला खूप वेळ लागायचा. मुलांच्या परीक्षा असल्याने ते तिथे येऊ शकले नाहीत. सोनम, फालतू गोष्टींच्या भानगडीत पडू नकोस, असं सांगून सुमित घरी परतला. ती सकाळपर्यंत लखनौ स्टेशनवर पोहोचली. म्हणजेच याचा अर्थ ती रात्रभर झोपली नव्हती. काही तासांनी ती कानपूरला पोहोचली. सामान घेऊन ती ट्रेनमधून उतरली आणि थेट घरी आली. घरी गेल्यावर तिने लगेचच वडिलांची खोली गाठली. बाबा खूप अशक्त दिसत होते. त्यांचे खोल गेलेले डोळे आणि म्हातारे शरीर, चेहऱ्यावर दुःख, कपाळावर काळजीची रेषा पाहून सोनमने जाऊन त्यांना मिठी मारली आणि अनेक वेळा त्यांची माफीही मागितली. नेहमीप्रमाणेच त्यांनी सोनमच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. तितक्यात धाकटी वहिनी दीपा पाणी घेऊन आली आणि म्हणाली, दीदी, बाबा तुमची खूप आठवण काढत होते. वहिनी म्हणूनच तर मी आली. ती वेगळ्याच स्वरात बोलली आणि तिच्या ओठांवर खोटे हसू फुलवले. पण आज तिचे मन अश्रूंनी भरलेले होते. बाबा तिला पाहून समजले होते. त्यांनी सोमन सोनमच्या हातावर हाताने थापून लागले, जसं ते तिला म्हणत होते की काही हरकत नाही. ते हळूच आवाजात म्हणाले, जा आणि आराम कर, रात्रीचा प्रवास करून दमली असशील. ती उठून बाथरूमकडे जात होती तेव्हा तिला एक मुलगा दिसला जो वडिलांच्या पायाला तेल मालिश करत होता. सोनमला थोडं विचित्र वाटलं की हा कोण आहे जो की सेवा करत आहे, पण तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. जेव्हा सोनम बाथरूममधून बाहेर आली तेव्हा अचानक ती पडणारच होती, तेव्हा या मुलाने तिला पकडली. सांभाळून आत्या. सोनमला त्याच्या तोंडातून आत्या शब्द ऐकून छानही वाटले आणि विचित्रही. नाश्ताही तयार झाला होता. सगळी मंडळी नाश्त्याला जमली होती. भाऊ वहिनी, माझी भाची. तितक्यात वहिनींनी आवाज दिला, जय, तू पण ये आणि नाश्ता करून घे. जय आला आणि बाबा आणि त्याचा नाश्ता सोबतच घेऊन निघून गेला.
तो म्हणाला की मी आजोबांसोबत नाश्ता करेन. सोनम तिच्या वहिनीकडे एकटक पाहू लागली. मग तिला पाहून वहिनी समजली आणि हसत म्हणाली, जय हा मोहित भाऊ आणि प्रिया वहिनी यांचा मुलगा आहे. तो खूप हुशार आणि समजदार आहे. भाऊ आणि वहिनींनाही यायचं होतं, पण त्यांना तुमच्यासमोर यायला खूप भीती वाटत होती की तुमच्याशी नजर कसे मिळवतील. त्यांना त्यांची चूक समजली आहे आणि ही चूक त्यांना तेव्हाच लक्षात आली होती ज्यावेळेस तुम्ही रागाने इथून निघून गेला होता. तेव्हा वडिलांनी त्यांना खूप फटकारले आणि रागवले सुद्धा. पण तुम्ही इतक्या रागात होतात की तुमच्यासमोर जाऊन तुमचा सामना करण्याची, तुमच्यासोबत बोलण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. बाबांनी तुमच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला. म्हणूनच जेव्हा जयला तुमच्यासोबत बोलायचं होतं तेव्हाही त्याने स्वतःबद्दलचे सत्य सांगितले नाही. त्याला भीती वाटत होती की त्याच्या आईवडिलांच्या चुकीमुळे तुम्ही त्याच्यावरही रागवणार. सोनमने वडिलांच्या खोलीकडे एक नजर टाकली तेव्हा जय दाराच्या मागे उभा राहून सर्व काही ऐकत होता आणि त्याचे डोळे पुसत होता. सोनमचे मन भरून आले होते. तिने इशाऱ्याने त्याला जवळ बोलवले. तो थेट सोनमच्या पायाशी बसला आणि रडक्या स्वरात तो म्हणाला, मला माहिती नव्हतं की माझं इतकं सुंदर कुटुंब आहे. लहानपणापासूनच माझ्या आईवडिलांनी मला हॉस्टेलमध्ये पाठवलं होतं. आजही गेल्यानंतर त्यांनाही त्यांचं कुटुंबाचं महत्त्व कळालं. आई पप्पांचा अमेरिकेतला व्यवसाय तोट्यात गेला, म्हणूनच आईबाबांनी मला इथे पाठवले. इथे आल्यानंतर मला कळालं की मी इतक्या प्रेमळ कुटुंबातील मुलगा आहे. आईबाबा आपली चूक मान्य करतात. त्यांना तुमची खूप आठवण येते. आत्या, एका चुकीची शिक्षा तू आम्हाला आयुष्यभर देणार आहेस का? आईबाबांना सोडा, पण माझा काय दोष आहे? त्याचे असे शहाणे आणि प्रेमळ शब्द ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सोनमने त्याला छातीशी घट्ट मिठी मारली. दुसऱ्या दिवशी वडिलांची प्रकृती आणखी खालावली. भावाला फोन करून सगळे प्रकार सांगितला आणि तोही तिथे पोहोचला. त्यांना पाहता सोनम तिच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा मोहित भावाने सोनमचा हात धरला. माझी बहीण मला माफ करणार नाहीस का? ती तिथे काहीच बोलू शकली नाही, फक्त त्यांना पाहत राहिली. तेव्हाच प्रिया वहिनीसुद्धा माझ्या पायावर पडली. सोनम दिदी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुमचा खूप अपमान केला आहे. मी मनापासून तुमची माफी मागते. सोनमने तिला पायावरून उचलून मिठी मारली. काही हरकत नाही. चूक ही प्रत्येक जण करतो. एका चुकीमुळे रक्ताची नाती कधीच मिटत नाही. आणि आता ही जबाबदारी माझ्या लाडक्या भाच्याने उचलली आहे. जयने लगेच येऊन मला मिठी मारली. Thank you आत्या. पप्पांनी धाकट्या वहिनीला काहीतरी इशारा केला. वहिनी आत गेल्या आणि चावी आणून मोहितला दिली. मोहितने लॉकरमधून दागिने आणून माझ्या हातात दिले आणि हात जोडून उभा राहिला. सोनम म्हणाली की मोहित दादा, विषय दागिन्यांबद्दल नव्हताच, तर माझ्या पती सुमितचा अपमान केला होता, त्याचा राग होता. पप्पांच्या डोळ्यात एक आशा होती की शेवटच्या क्षणी कुटुंबाला एकत्र बघायचं होतं. ते तिच्याकडे आशेने आणि उदास उदास नजरेने बघत होते. सोनमने सुद्धा त्यांचा मान ठेवला आणि मोहितला मिठी मारली. त्या रात्रीच वडिलांनी या भरलेल्या जगातून मुक्तता केली. ते आम्हाला सोडून देवाघरी निघून गेले. सोनमने तिचा पती सुमितला फोन करून सर्व प्रकार सांगितला. सुमित त्यांच्या अंत्यसंस्काराला पोहोचला. मोहित आणि वहिनींनी सुमितची माफी मागितली आणि तो मुंबईला परत निघून गेला आणि ती काही दिवसांसाठी तिच्या घरी गेली. जाण्याअगोदरही भाऊ आणि वहिनीने पुन्हा तिची माफी मागितली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाली, मी आता रोहित आणि तुझ्यासाठी वडिलांच्या जागी आहे. काही गरज लागली तर बिंदास बोल. तिने होकारार्थी मान हलवली आणि ती उसासा टाकून जड मनाने परत आली. नाती तर जुळली होती, पण कुठेतरी एक पोकळी निर्माण झाली होती. आजही सोनमच्या मनाला त्या पोकळीचा स्पर्श जाणवतो. भाऊ आणि वहिनींना त्यांची चूक कळाली होती. बस, फक्त सोनमच्या मनातच एक गाठ तयार झाली होती. पण कालांतराने कदाचित तीही विरघळून जाईल. मित्रांनो, नाती ही कच्च्या धाग्यांसारखी असतात. एकदा तो तुटला की पुन्हा एकत्र जुळवण्यासाठी एक गाठ लागतेच. त्यामुळेच विचार न करता रागाच्या भरात कोणावरही रागवू नये. मग नात्यात कितीही कडवटपणा जरी आला तरी नातेसंबंधात तुम्ही त्याला एक संधी नक्कीच दिली पाहिजे. आता विचार करते की काश त्या दिवशी मी जास्त रागवले नसते तर. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.